दिलेली आहे. आंतरशालेय कला क्रीडा महोत्सवाचं देखील बिल त्यांनी अदा केलेलं आहे. ते जवळपास दोन करोड एकोणसत्तर लाख खेळाचं बिल त्यांनी जाता जाता दिलेलं आहे. सद्गुरू कन्स्ट्रक्शन कोण आहे त्याला देखील एक रकमी दोन बिलं जी आहेत त्याला चाळीस लाखांची दिलेली आहेत. अशी अनिल कुमार पवार यांनी जो आहे की चव्वेचाळीस करोड चौदा लाख चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचं बिल आहे यांनी दिलेलं आहे. आणि जवळपास त्रेपन्न ठेकेदारांवर आयुक्त हे मेहरबान झालेले आहेत. या ठेकेदारांवर एवढी मेहरबानी का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. एवढं करूनही तुमच्या आमच्या शहरात पाणी साठलं, तुम्ही आम्ही चार दिवस पाण्यामध्ये होतो, अनेक लोक हे अंधारामध्ये होते, परंतु जी काही घाण अनिल कुमार पवार हे करून गेले त्याचा त्रास तुम्ही आम्ही आणि संपूर्ण वसईकर भोगत आहोत. या भ्रष्टाचाराला नेमकं म्हणायचं काय? आणि एकीकडे यांचा जो वकील आहे त्यांनी न्यायालयामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही बेल मागणार नाही, आमच्यावर कशा प्रकारे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहोत. जर तुम्ही खोटा भ्रष्टाचार केला नाही तर मग हे काय? सतरा तारखेला तुम्ही खुर्ची खाली करायला पाहिजे होती, खुर्चीला फेविकॉल लावून तुम्ही अकरा दिवस बसले बसले तर बसले, चव्वेचाळीस करोडचे तुम्ही जे आहेत की ठेके इतर लोकांना दिलेले आहेत, हा भ्रष्टाचार नाही मग काय? हे तर माहिती अधिकारात छोटीशी गोष्ट उघडकीस आलेली आहे. अजून सीसीओसीचं प्रकरण देखील येणं बाकी आहे, परंतु असो वसई विरारकरांना आता आणखीन वाचवणार कोण हे देखील आता पाहावं लागणार आहे. एकीकडे असं म्हटलं जातंय की Anil Pawar यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेची पूर्ण तिजोरी खाली केलेली आहे आणि फार कमी पैसे आणि फार कमी एफ डी आहे त्या महापालिकेमध्ये शिल्लक आहेत. असो तुम्ही आम्ही टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हा ठेकेदारांच्या घशात जातो. याला म्हणायचं काय म्हणजे तेरी चूप मेरी चूप, याच्यावर राजकारणी देखील थोडंफार बोलतात, परंतु ठोस असं राजकारणी देखील कोण बोलत नाहीत. वसई सत्तांतर झालं, वाटलं होतं भारतीय जनता पार्टी याच्यावर आवाज उठवेल. आता या ठेकेदारांची चौकशी होणार का? हे जे तीनही नवीन आमदार आलेले आहेत, माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात तुम्ही लक्ष घालावं. या जे ठेकेदार आहेत यात पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, आणखीन मुंबईचे असतील, आपले वसई विरारचे असतील, या ठेकेदारांची चौकशी होणार का हा सवाल देखील उपस्थित आहोत. आज अनिल कुमार पवार यांच्या चर्चेत आपण इथे थांबणार आहोत. आणखीन त्यांच्या भ्रष्टाचाराचे मुद्दे वेळोवेळी आम्ही उपस्थित करणार आहोत. त्यामुळे हा भ्रष्टाचार सगळं पाहिलं तर डोकं सुन्न होतं. हे करोड करोडचे आकडे पाहिलं तर कळत नाही नेमकं म्हणावं काय. पण असो अनिल कुमार पवार यांना साक्षात दंडवत घातला तरी देखील हा कमी पडणार आहेत. आजच्या चर्चेत इथेच थांबणार आहोत. पुन्हा एच पी लाईव्हवर नवनवीन बातम्यांसोबत आपण भेटत राहू. धन्यवाद.